अनेकांना पुढे येऊन पडले ऐकून पडले काही लोक काय काय झालं मला माहित नाही पण या ठिकाणी एवढंच सांगतो पुढे आले महिलांनी मुळे अद्भूत आणि दैतीचे मान असा विजय आपल्याला मिळाला म्हणजे विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं संख्याबळ देखील राहिलं नाही प्लीज जेवढं साफ एकदम तो कुठे आमच्या एवढं मतदान केलं एवढं मतदान केलं हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये विरोधी पक्ष वाहून गेला अरे भूषण तुझा घडलंच नाही कुठं गेलं त्या चमत्कार कोणी केला लाडक्या बहिणींनी त्यामुळे तुम्हाला हा मला भेटायला आला माझेच द्यायला आलात अभिनंदन करायला आलात मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे खंबीरपणे उभा आहे आणि योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला के की या सर्व सामान्य माझ्या लाडक्या बहिणीच्या परिवाराला कुटुंबाला काहीतरी हातभार लाडकी बहीण योजना झाली तीन गॅस सिलेंडरची योजना झाली इथे झाले एस टी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली एक लाडकी लखपती योजना आपण केली मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली वयोश्री योजनामध्ये देखील आपल्याला आपल्या सिनियर सिटीजन यांना लाभ ला मिळतो आणि या योजना ज्या केल्या आपण त्या विचारपूर्वक केल्या आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे गोर आहे सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हलवाच लागला पाहिजे फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस बोलून गेली गरीब हटला नाही गरीबी हटली नाही गरीब हटला गरीबी हटली का गरीब वाटून गेला पण आता तुम्हाला मी सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरिबीच्या वर काढ पंचवीस कोटी हा मोठा आकडा आहे आणि आपल्या राज्यात पण यापुढे कोणी उपाशी पोटी झोपता कामाने धोकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार त्याचाही निर्णय त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी मी नेहमीच सांगत होतो मला पत्रकार विचारायचे किती जागा आहे ती मी त्यांना सांगायचो थंपिंग मेजॉरिटी आता थंपिंग पेक्षा तुम्ही खूप मोठा हा विजय आहे दीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे आता बाई तुम्ही बघतो सोशल मीडियावर काही महिलांचे बहिणींचे कमेंट्स बघतो खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात धन्यवाद द्यायला आलात ऑप्शन करायला आलात याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो असंच आपलं प्रेम प्रगती करायची चौक प्रगती करायची या राज्याचा सर्वांगीण विकास हा आहे आणि म्हणून तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे आणि मला बा वाटतं तुम्ही आपल्या घरच्या लोकांना पण यावेळेस बरोबर

पाहिजे सगळ्यांच्या आतवरती लाडक्या बघितल्या लाडक्या भावा Thank <music> you.